तर नमस्कार मित्रांनो, मी आलेली आहे माहेरी. तर तुम्हाला दाखवते मी आज. आता सकाळ सकाळ आताच उठलेलो आहेत आम्ही. तर मी दाखवते माझं माहेर, माझं अंगण, जिथे लहानचे मोठे माणूस झाले. माहेर ते माहेरच असते. तर आज आणि खूप दिवसांनी मी आज इतके उशिरा उठले, निवांत झोपले होते, त्याच्यामुळं थोडासा टाईमच झाला आता. तर चला मी दाखवते आमचं पूर्ण माहेर, माझं घर. चला तर हे पहा, दारात किती झाडे आहे, सीताफळाचं, डाळिंबाचं, हे चिंच, चिक्कू. चिक्कूला बघा किती चिक्कू आलेत. पहा छोटे छोटे याचे सुपारीचे फुलं आलेत. हे गजऱ्यामध्ये लावतात आहे का माहिती आहे तुम्हाला? शेवंतीच्या फुलामध्ये वेण्या करतात ते. प्रत्येक झाड लावलेले आहे. हे पानफुटे, हे मुतखड्याला चालतंय वाटतं. खाली कोरपड, आंबा, दाटी पण लय झाली आता झाडांची. आणि हा छोटा छोटा आमचा आरव. हे पाय पारिजाताचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे. आणि इकडं पण शेजारी आमचे ते यांचं काकूचं झाड हे. आता हे सीताफळाच्या झाडालाच पिकले, दिसलं का? हे आहे माझे घर आणि जुनं घर आहे आमचं माळवादाचं.
आवाज खाली करतो. तू असं असं वर वर घ्यायचं खाली म्हणून ते नुसते हात लावायचे. आता गेले 2-3 वर्ष झाले, कोणा येत आहे? आला चान्स तर आल्या सगळ्या जणी. किती दिवस झाले नव्हती आली.
हे पहा जुन्या स्टाईलचे घर कसे होते, अंगच्याच एकदम ह्याच्या देवळी. हे माळवदाचं घर आहे. हे माझे वडील होते. आता 5-6 वर्ष झाले माझे वडील वारल्यापासून मी आलेच नव्हते, कारण मला येऊशी वाटत नव्हतं.
हे पहा लाकडी कपाट, म्हणजे माळवादाचं हे आहे तसे असते. आणि मी हे टाकले होता व्हिडिओ याचा, तुम्ही पाहिला असेल. आता सगळ्या बहिणीं त्यांना आलेले आहे, त्याच्यामुळे घरात खूप राड आहे. तर आता घर म्हटल्यावर राडा तर असणारच. इथं सावण होतं ना, आता झाकलेलं आहे.
सावन म्हणजे?
सावण म्हणजे इथून हे असायचं, मग हे उघडं ठेवायचं, तिथून बरोबर ऊन प्रकाश यायचा, पावसाळ्यात झाकायचं. आता झाकलेलं आहे ते, पावसाळा आहे त्याच्यामुळं.
हे भांडे
काढले ना.
अरे मी पाण्याला जाते.
पहिल्या जुन्या घरा पहिल्या राहायच्या अशा शेती आहे की नाही काय?
हा.
शेतीला बघ देवळ्या इथं.
शेती आरसा होता तर काय काढायचं दिसून पुसून.
हा काय आहे ना, आता हे झालाय, खराब झालाय.
हा, कलर दिला होता लय ते बाहेर त्याच्यावर, मग ते हे केलंय. ते माळाची घर बिळ.
हेच आरशे होते मोठाले आरशे कुठं होते पहिले? ती काच मागून या लावायचं वय.
हा, अशी माळाची बिळाची घर नव्हती तवा.
आता काय ते माळवादा उलट आता.
आता आता कुठं राहिले? आता हे जुनं झालं.
आणि माळवादाच्या घराचं असं आहे का, थंडीत उभी ती उलटन, उन्हाळ्यात गारवा राहतोय.
हा, पहिले दरवाज्यात आताच्या दरवाज्यात किती फरक आहे.
आणि आपला दरवाजा लावले उघडतो का, किती खतरनाक दरवाजा आहे.
रात्री बघितलं का रोजा कशी लोक
मला अजून हे होत नाही ते, म्हणजे असं वडतय, वडतच नाही ते अजिबात डायरेक्ट. किती
तुझं पडलं रात्री.
किती वडला तरी वडत नाही. मग पहिले कपाट बिपाट नव्हते ना का, त्याच्यामुळं मग असे देवळ्या बिवळ्या नाही का ठेवायला समज.
हे कुणी लावलाय?
पहिले ते जुनं ते जुनंच होतं. तसं पण आपलं उलट एवढ्या दिवसाचं माळवाद एकदम छान आहे पण.
कोणाचंच नाही राहिलं.
हा राहिलेत का माळवादाचे घर? आता आमच्या ते यांचं बी घर सगळं ढासाळ आहे.
किसन मामाचं घर आपल्या मागून होतं बरं का.
हाय ना.
हा, त्या बापाने चपलेलं त्याला
पण करण्याची असं बाई माळवादाचे लाकडं, हे लाकडं की एवढे दिवस टिकत येत नाही. तर आता
लाकडं बी आणि त्यांचं कसं पाऊस काळामध्ये लगेच कागद आतरायचे.
थोडं जरी हे झालं तर किती लगेच उन्हा बिन्याला.
हा.